नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. विधानसभेचा आखाडा हा गेले अनेक दिवस हा जो सेगमेंट आहे याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांची चर्चा करतोय. प्रेक्षकांकडनं खूप चांगला प्रतिसाद येतोय. या व्हिडिओची राजकीय नेत्यांमध्ये पण खूप चर्चा होतीये. अर्थात प्रेक्षकांना हे सारे व्हिडिओ आवडत आहेत याच्यातच खरं आमचं यश आहे. जास्तीत जास्त चांगलं विश्लेषण, जास्तीत जास्त चांगली माहिती, बिनचूक माहिती द्यायचा आमचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न असतो. अशाच एका व्हिडिओमध्ये आज आपण सांगली जिल्ह्यातल्या जत विधानसभा मतदारसंघासंदर्भात अविनाश थोरात यांच्याशी बोलणार आहोत. जत विधानसभा मतदारसंघ हा खरं तर कर्नाटकाच्या बाउंड्रीला लागून असलेला मतदारसंघ आहे. गोपीचंद पडळकर यांना यावेळी तिथून उमेदवारी मिळालेली आहे. त्यांचं नाव नुकतंच जाहीर झालंय. विक्रमसिंह सावंत हे तिथले विद्यमान आमदार आहेत, जे काँग्रेसचे आहेत. त्यांची आणखी एक ओळख म्हणजे ते विश्वजित कदम यांचे मावस बंधू आहेत. 19ला ते निवडून आले. काँग्रेसनं आता पुन्हा त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यापूर्वी या मतदारसंघासंदर्भात सांगायचं झालं तर 2004 साली विलासराव जगताप, 2009 साली प्रकाश शेंडगे, पुन्हा 2014 साली विलासराव जगताप असे सलग 4, 9 आणि 14 भारतीय जनता पक्षाचे आमदार या मतदारसंघात निवडून आले. मात्र 19ला विक्रमसिंह सावंत यांनी बाजी मारली आणि ते निवडून आले. काँग्रेसकडनं पुन्हा त्यांना आता उमेदवारी मिळालेली आहे. सगळ्यात महत्वाची जी घडामोड आहे ती गोपीचंद पडळकर हे जे काही भारतीय जनता पक्षाच्या अलीकडच्या काळातले काही झुंजार नेते आहेत, जे पवार, विशेषतः शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावरती नेहमीच तुटून पडतात, देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे समजले जातात, यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती रंगतदार होणार आहे. ज्या ज्या महाराष्ट्रातल्या अनेक निवडणुका, अनेक मतदारसंघ जे खूप चर्चेचे आणि रंगतदार होणार आहे, त्याच्यामध्ये जत विधानसभा हा एक महत्वपूर्ण मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की जो मी मगाशी म्हटलं तसं हा एकतर कर्नाटकाच्या बॉर्डरीवरचा मतदारसंघ आहे. धनगर समाज तुलनेनं बऱ्यापैकी लोकसंख्या आहे आणि बाउंड्रीवर असल्यामुळं कन्नड भाषिक पण आहेत, म्हणजे धनगर आहेत, मराठा आहेत, पण धनगर भाषिक बहुसंख्य लोक आहेत. अर्थात धनगर समाज जास्त असल्यामुळेच गोपीचंद पडळकरांना तिथून उमेदवारी दिलेली आहे. हा सगळा मतदारसंघ, तिथलं राजकारण आणि सद्यस्थिती आपण अविनाशजींकडनं समजून घेऊया. अविनाशजी, गोपीचंद पडळकरांना उमेदवारी देण्यामागचं खरं कारण आहे तिथला धनगर समाजाची असलेली संख्या.
बरोबर.
याच्या पलीकडं ते निवडून येऊ शकण्याची काही कारणं सांगता येतील का? निवडून येतील का मुळात?
मुळात आत्ता भारतीय जनता पक्षापुढे तिथे दोन पर्याय होते. एक होते विलासराव जगताप, दुसरे होते तमनगोंडा रवी पाटील. हे तरुण नेतृत्व आहेत. त्यांनी जनसंवाद यात्रा काढली होती, त्या यात्रेतून त्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. पण देवेंद्र फडणवीस यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर डाव लावला. सदाभाऊ खोत यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले आणि माझ्या मित्राला तिकीट द्या असं ते म्हणाले. आणि मला वाटतं की गोपीचंद पडळकर यांनी या निवडणुकीत उडी घेतल्यामुळे हा मतदारसंघ चर्चेत आलाय. खरं म्हणजे आपण पुणे मुंबईमध्ये थांबतो आणि आपल्याला महाराष्ट्रातल्या अनेक भागातली माहितीच नसते. म्हणजे जत हा तसा म्हणजे नाव अनेकांना माहिती आहे, परंतु जत मतदारसंघ काय, तर या मतदारसंघातली 10-12 गावं अशी आहेत की त्यांनी आता काही महिन्यांपूर्वी ठराव केला होता आणि हा ठराव करून आम्हाला कर्नाटकात जायचे असं म्हटले होते.
हो,
म्हणजे याचा अर्थ की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात काय चाललंय याची आपल्याला कल्पना नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गोपीचंद पडळकर यांनी त्यांचं बाकीचं राजकारण, त्यांचे बाकीचे वक्तव्य काही असतील, पण त्यांनी निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की एक जो मुद्दा आणलाय तो खूप महत्वाचा आहे आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या विधानसभा मतदारसंघात हा यायला पाहिजे. गोपीचंद पडळकर परवा दिवशी बोलताना असं म्हणाले की जतमध्ये माझे फक्त दोनच शत्रू आहेत. तर साहजिकच सगळ्यांना वाटलं असेल की कोण आहे बुवा, विलासराव जगताप आहेत, विक्रमसिंह सावंत आहेत. तर मग विचारलं त्यांना, तर ते म्हणाले की माझे दोन शत्रू म्हणजे एक शत्रू आहे जतमधला दुष्काळ आणि दुसरा शत्रू आहे जतमधील कोयता, ऊसाचा कोयता. आपण अनेकदा चर्चा करतो की ऊस तोडणी कामगार हे फक्त बीड जिल्हा किंवा मराठवाड्यातून येतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, जतमध्ये 35,000 साधारणतः ऊस तोडणी कामगार आहेत आणि हे सगळे ऊस तोडणी कामगार हे कर्नाटकात ऊस तोडायला जातात.
बरं,
म्हणजे आपण म्हणतो की हा पश्चिम महाराष्ट्राचा सगळा भाग सांगलीसारखा अत्यंत काय तो सुपीक आणि सुजलाम सुफलाम जिल्हा, परंतु या भागातही ही परिस्थिती. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की गोपीचंद पडळकर यांच्यासारखा झुंजार नेता जर इथे आला तर किमान राजकीय पटलावर या भागाचे जे काही प्रश्न आहेत ते तरी वर येतील.
ते तरी
नाही तर आतापर्यंत आपल्याला कदाचित विक्रमसिंह सावंतांची एकच ओळख मला माहिती होती अनेक वर्षांपासून की ते विश्वजित कदम यांचे जवळचे नातेवाईक आहेत. ह्याच्यापेक्षा त्यांनी काही फार केलं असं मला काही वाटत नाही. आणि त्या पार्श्वभूमीवर जर गोपीचंद पडळकर सारखा नेता आला, कारण काय गोपीचंद पडळकरांचं मी मागाशी म्हटलं तसं राजकारण काही असो, परंतु ते काही इश्यूज जर त्यांनी घेतले तर मला वाटतं की ते जतमधल्या लोकांसाठी ते चांगले ठरते.
बरोबर. तुम्ही मगाशी म्हटलं तसं एकूण जतचं राजकारण आणि विक्रम सावंतांचा उल्लेख केला. विक्रम सावंतांचं खरंच गेल्या 5 वर्षाच्या त्यांनी आमदार म्हणून केले कामाचं मूल्यमापन तुम्ही कसं कराल?
खरं सांगायचं तर आता या भागामध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्याचं प्रत्यंतर आलं. लोकसभा निवडणुकीमध्ये संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील अशी लढत झाली होती. साधारणतः विशाल पाटील यांना मला वाटतं पाचही मतदारसंघात मताधिक्य होतं, फक्त जतमध्ये मिळालं नाही. आणि त्याचं कारण असं होतं की जी विस्तारित म्हैसाळ योजना आहे त्या म्हैसाळ योजनेचं पाणी हे जत तालुक्यातल्या 42 गावांना आलं आणि हे पाणी आलं ह्याच्या मागे केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांचे प्रयत्न होते. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की देवेंद्र फडणवीस यांनी आता गेल्या 3-4 वर्षाच्या काळामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा जो दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागावर खूप लक्ष केंद्रित केलं होतं.
म्हणजे जुन्या योजना बंद पडल्या होत्या,
जुन्या योजना बंद पडल्या होत्या. म्हणजे आता एक आपली परवा दिवशी आपली चर्चा झाली होती, लक्ष्मणराव इनामदार हा ती योजना केली होती, तर तशीच ही योजना केली आणि या 42 गावांना पाणी मिळालं आणि त्या 42 गावांनी भाजप प्रति कृतज्ञता राखून भाजपला मतदान केलं आणि संजय काकांना तिथून मतं मिळाली होती.
जी कटापूर योजना.
तर त्याच्यामुळे आतापर्यंत विक्रम सावंतांचं आतापर्यंतचं जे राजकारण राहिले ते पाण्याच्या प्रश्नावरती वेगवेगळे मुख्यमंत्र्यांना भेटतात, मागण्या करतात, परंतु ठोस असं काही झालंय असं त्यांच्या काळात काही घडलेलं नाही. परंतु त्याच्या उलट भाजपने मात्र तिथं चांगल्या पद्धतीने काम केलं. म्हणजे पाणी देणं हा काही एका आमदाराच्या हातातला विषय नव्हता तो, म्हणजे त्यासाठी आणि जलसंधारण मंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस यांनी ती योजनेसाठी खूप अभ्यास केला त्या योजनेचा आणि त्या योजनेतून पाणी दिलं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जतमधला दुष्काळ थोडाफार प्रमाणात हटलाय. 42 गावं झाली, अजून आणखी गावं जर झाली तर आणि आणखी अजून खूप प्रश्न खूप आहेत.
अगदी बरोबर, तुम्ही म्हटलं तसं एक उदाहरण मलाही सांगता येईल. मान खटावमध्ये मान खटाव हा जो मतदारसंघ आहे तो लोकसभेच्या माढा मतदारसंघात येतो. आता मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, ते तिकडून खासदार झाले. पण निंबाळकर वर्सेस मोहिते पाटील ही जी निवडणूक झाली याच्यामध्ये मान खटाव असा एकमेव मतदारसंघ त्या त्या सगळ्या मतदारसंघांमधला की जिथं निंबाळकरांना, मोहिते पाटलांना नव्हे तर निंबाळकरांना या मतदारसंघात तब्बल 23,000चं लीड मिळालं. जयकुमार गोरे तिथले भाजपचे स्थानिक आमदार आहेत. हे मी सांगतो यासाठी की जशी म्हैसाळ ताकारी योजनेचं तुम्ही जर सांगितलं तसं जी ए कटापूर योजना, तुम्ही लक्ष्मणराव इनामदारांचं नाव त्या योजनेला दिले, मूळ नाव जी ए कटापूर पाणी योजना. तर या योजनेचा फायदा सुद्धा जयकुमार गोरेंना या निवडणुकीत निंबाळकरांना झाला जयकुमार गोरेंच्या या मतदारसंघात. म्हणजे जो मान, खटाव, जत, कवठे महांकाळ, आटपाडी, सांगोला हा जो सगळा भाग आहे हा या दोन योजनांमध्ये कव्हर झाला बऱ्यापैकी. एक म्हणजे जी ए कटापूर योजना, दुसरी म्हणजे ताकारी म्हैसाळ योजना. अर्थात या योजना खूप पूर्वी सुरू झाल्या होत्या, 30 वर्षापासून 40 वर्षापासून या योजना होत्या. मात्र 2014 नंतर राज्यात देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं, भाजपचं सरकार आलं, केंद्रात भाजपचं सरकार आलं, नितीन गडकरी जलशक्ती मंत्रालय त्यांच्याकडे काही काळ होतं आणि देवेंद्र फडणवीस यांनी फॉलोअप करून या दोन्ही योजनांना पाणी, दोन्ही योजनांना निधी दिला आणि त्यातनं या दुष्काळी तालुक्यांना पाणी मिळालं. मला असं वाटतं की मी आता जे उदाहरण दिलं मानखटावचं, ते त्याचं महत्वाचं कारण आहे की सगळीकडे भारतीय जनता पक्षाच्या निंबाळकरांना विरोध होत असताना ते मायनसमध्ये असताना या तालुक्यात मात्र ते प्लसमध्ये होते.
मला असं एक
त्याचं कारण कदाचित ते असावं.
आणि मला असं वाटतं की म्हणजे आता आपण ही चर्चा करतोय आता म्हणजे जतच्या अनुषंगाने चर्चा करतोय, परंतु आता विषय की आतापर्यंत ह्या भागाला जे तुम्ही सगळा उल्लेख केला, ह्या भागाला पाणी मिळत नव्हतं, तर ते पाणी का मिळत नव्हतं याचा पण विचार करायला पाहिजे. मला असं वाटतं की जे सगळे आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रस्थापित नेतृत्व होतं, ज्यांची सगळ्यांची साखर कारखानदारी सगळी ही साधारणतः वरच्या भागात होती.
बरोबर
म्हणजे जर आपण पाहिलं तर ते सगळ्या वरच्या भागात ती जी साखर कारखानदारी होती ते तिकडे पाणीच सोडत नव्हते. म्हणजे हे जर समजा जत किंवा कवठे महांकाळला पाणी द्यायचं असेल तर साहजिकच यांचं पाणी कमी होणार आहे, तर त्याच्यामुळे ते पाणी सोडत नव्हते.
बरोबर,
देवेंद्र फडणवीस यांनी आल्यानंतर 2014 पासूनच त्या पद्धतीने प्रयत्न केले. ही जी साखर सम्राटांची मुजोरी आहे तर ती मुजोरी मोडून काढली की नाही, फक्त तुम्हाला पाण्याचं म्हणजे तुमचं ऊस सगळं पाणी पिणार आणि त्या भागात प्यायला पाणी नाही, ही भूमिका मांडली. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी त्या भागात अगदी आग्रहाने, म्हणजे अगदी मला वाटतं की त्याच्यामध्ये थोडंफार राजकारण असेल, नाही असं नाही, म्हणजे अगदी कुणी कुठलाही राजकीय नेता काय सगळंच काय गोष्टी काय फार काही जनतेसाठी करतो असं नाही, परंतु या बाबतीत तरी मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांना मार्क द्यायला हवेत की त्यांनी जो हा सगळा माणदेशी दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागासाठी त्यांनी म्हणजे खऱ्या अर्थाने मला वाटतं की ते दुष्काळी भागासाठी त्यांनी खूप केलं.
अगदी खरं, अगदी खरं,
आणि या भागात जर आपण पाहिलं तर आतापर्यंत फक्त चर्चाच होत होती. म्हणजे जर इथला जर 35,000 लोक ऊस तोडणीसाठी जात असतील, इथले लोक जर आम्ही कर्नाटकात जातो असं म्हणत असतील, आणि दुसऱ्या बाजूला कर्नाटकात 105 TMC पाणी जातं. जतमधल्या लोकांची मागणी आहे की आम्हाला ते पाणी द्या, कर्नाटकात ते पाणी आता वाहून चाललेले, त्यासाठी काहीतरी करा. आणि ते तरी आतापर्यंतच्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादीने काहीच केलं नाही, फक्त तिथलं राजकारण केलं.
अगदी खरं. तू म्हटलं तसं की या निवडणूक आहेत, निवडणुकीच्या संदर्भानं, निवडणुकीच्या अनुषंगानं आपण ही जरी चर्चा मतदारसंघ निहाय करत असलो तरी आता हा जो मुद्दा तुम्ही उपस्थित केला तो 30-40 वर्षापासून या योजना सुरू झाल्या आणि निधी अभावी त्या बंद पडल्या. त्याची काही राजकीय कारण होती साखर सम्राटांची, तुम्ही ती विषेद केली. मात्र हा सगळा जो 5-6 तालुके मी मगाशी जो उल्लेख केला या तालुक्यांचा जो विकास आहे तो खरंच 2014 नंतर सुरू झाला, निधी मिळाला आणि त्या गावांना पाणी मिळू लागलं. सांगोलचं उदाहरण सांगता येईल. सांगोलमध्ये मान नदीला पाणी येणं हे अक्षरशः स्वप्नवत होतं. त्या भागातला बऱ्यापैकी थोडासा माझं जाणं येणं असल्यामुळे तो अभ्यास आहे. तर 2014 नंतर जेव्हा निधी मिळाला तेव्हा सांगोलच्या मान नदीमध्ये पाणी आलं. ज्या पाण्यासाठी गणपतराव देशमुख यांचं आयुष्य गेलं, पण गणपतराव देशमुखांचं ते जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा अन्य कोणता पक्ष मदतीला आला नाही, तर भारतीय जनता पक्षानेच एका अर्थानं 50 वर्ष ज्या गणपतरावांनी पाण्यासाठी तालुक्याचं राजकारण केलं, कष्ट घेतले, ते स्वप्न खरं तर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालच्या देवेंद्र फडणवीस यांच्या आणि नितीन गडकरी यांच्या निधीतनं ते पैसे आले आणि पाणी मिळालं. आपला विषय खरा मूळचा जतचा आहे, पण हे जतशी संबंधित आहे म्हणून आपण याच्यावरती चर्चा करतोय. लागून असलेले तालुके आहेत आणि परिस्थिती अगदी तशीच आहे.
बरोबर.
तर अजून सुद्धा आपण जरी म्हटलं तरी जतला तसं पूर्ण पाणी मिळालं, जसं या भागामध्ये आता पाणी येत आहे, मानघाटामध्ये येत आहे, आटपाडीमध्ये आलंय, सांगोल्यात आलंय, तसं जतमध्ये अजून फारसं आलेलं नाहीये. तिथं बरीच कामं अजून बाकी आहेत. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये तिथले जे जत मधलं जे एकूण राजकारण आहे, तर गोपीचंद पडळकरांचा खरंच टिकाव लागेल का तिथं?
गोपीचंद पडळकरांना सगळ्यात मोठं आव्हान आता जे आहे की त्यांना असं सांगतायत की हे ते बाहेरचे उमेदवार आहेत. गोपीचंद पडळकर आटपाडीचे आणि ते जतमध्ये आले आणि जतमध्ये का निवडणूक लढवत आहेत. विलासराव जगताप यांनी आता मध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी आम्हाला बाहेरचं पार्सल नको असं ते म्हणाले. परंतु विलासराव जगताप जरी इच्छुक असले तरी त्यांना उमेदवारी देणे शक्यच नव्हतं भाजपला, कारण त्यांनी लोकसभा निवडणुकीत हे संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली, याच्या निषेधार्थ त्यांनी विशाल पाटलांचं काम केलं होतं. त्याच्यामुळे त्यांना म्हणजे थेट जो माणूस पक्षाच्या विरोधात काम करतो त्याला उमेदवारी मिळणं शक्यच नव्हतं. तमनगौंडा पाटील जे आहेत ते युवा नेते आहेत, तर त्यांच्याही परंतु त्यांचं कसं आहे की ते शेवटी कन्नड आणि तो सगळा तो मुद्दा झाला असता, त्याच्यामुळे भाषिक मुद्दा झाला असता, त्याच्यामुळे गोपीचंद पडळकर यांची उमेदवारी आत्ताच्या घडीला तरी भारतीय जनता पक्षासाठी गोपीचंद पडळकर यांच्या इतका चांगला उमेदवार आत्ता तरी नव्हता.
भाषिक पण तिकडे पण आहे,
आता राहिला दुसरा प्रश्न की आयात उमेदवाराचं काय, तर 2009 साली इथून प्रकाश शेंडगे निवडून आले होते. त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा वाटपामध्ये ही खरी काँग्रेसची जागा म्हणजे सावंत कुटुंबाचं इथं पहिल्यापासून वर्चस्व होतं, परंतु काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा वाटपात ही जागा गेली राष्ट्रवादीकडे, विलासराव जगताप यांना उमेदवारी मिळाली आणि त्याच्यामुळे मग भाजपने प्रकाश शेंडगे यांना तिथून उभं केलं आणि बाकी सगळ्या लोकांनी मग त्याच्यामुळे जे काँग्रेसचे नाराज होते तर त्यांनी प्रकाश शेंडगे यांना मतदान केलं, त्याच्यामुळे प्रकाश शेंडगे निवडून आले. तर आता मला असं वाटतं की काँग्रेसमधले किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे नाराज आहेत ते गोपीचंद पडळकर यांना मदत करतील. त्याचबरोबर सदाभाऊ खोत यांचा मागाशी आपण उल्लेख केला, सदाभाऊ खोत यांचं साधारणतः शेतकरी संघटनेचं काम होतं, ते त्यांचं बऱ्यापैकी इथं काम आहे, त्यांचे गोपीचंद पडळकर मित्र आहेत, त्याच्यामुळे तेही त्यांच्यासाठी काम करतील. स्वतः देवेंद्र फडणवीस यांचं स्वतः लक्ष असेल, कारण गेल्या वेळी देवेंद्र फडणवीस यांच्या आग्रहाखातर गोपीचंद पडळकर यांनी बारामतीमधून विधानसभा निवडणूक लढवली होती आणि त्यांना ते जवळजवळ मला वाटतं की 5 वर्षे त्यांना त्याच्याबद्दलचा की तुझं डिपॉझिट जप्त केले असं अजित पवार प्रत्येक म्हणायचे.
डिपॉझिट ऐकावं लागलं
आता मला वाटतं की आता गेल्या वर्षापासून बंद आहे, कारण आता ते एकाच पक्ष म्हणजे एकाच आघाडीत आलेत, परंतु त्यांना खूप ऐकून घ्यावं लागलं होतं. तर त्या पार्श्वभूमीवर आता आणि आताही त्यांनी असं म्हणाले की मी पहिलं हे शेवटची निवडणूक लढवतो, यानंतर जर मी काही निवडणूक लढवणार नाही. कारण ते त्याच्या मागचं पण कारण सांगतो म्हणजे आता काय होतं की साधारणतः गोपीचंद पडळकर यांच्यासारखा कार्यकर्ता असतो आणि तो निवडणूक राजकारणात उतरतो, म्हणजे त्याला बाकी राजकीय पातळीवर खूप चांगलं त्याला मायलेज मिळतं, हे होतं. पण निवडणुकीच्या राजकारणात जातीय गणित येतं आणि मग त्याच्यानंतर जे समजा असं हे सांगायला हरकत आहे की ते धनगर समाजाचे आहेत आणि धनगर समाजाचे असल्यामुळं जरी एखाद्या भागात धनगर बहुल मतदारसंघ असेल तरी तिथं धनगर समाज पूर्णपणे मतदान करत नाही, त्याच्यामुळे ते म्हणजे जसं महादेव जानकरांचं झालं होतं, तर हे साधारणतः ज्या अशा अल्पसंख्य जाती समूहातून जे नेते येतात तर त्यांच्या मनात नंतर अशा प्रकारचं वातावरण तयार होतं, त्यांच्या मनात अशा प्रकारची भावना होती की निवडणुकीचं म्हणजे सार्वजनिक निवडणुकीचं राजकारण आपल्यासाठी नाही.
एका बाजूला.
तर त्याच्यामुळे मला वाटतं गोपीचंद पडळकर हे जे बोललेत हे पण फार महत्वाचं आहे, त्याच्यामुळे तिथल्या लोकांनी त्याचा किमान म्हणजे विचार आता ते करतील असं मला वाटतं.
येस अविनाशजी, खूप धन्यवाद. खरं तर हा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला एका बाजूचा एका म्हणजे राज्याच्या एका बाजूला एका बाउंड्रीवरती असलेला मतदारसंघ एका अर्थानं थोडा दुर्लक्षित मतदारसंघ. तिथं भाषिक अडचणी आहेत, अडचणी म्हणण्यापेक्षा मतभेद आहेत, सामाजिक अनेक प्रश्न आहेत, दुष्काळ तर पाचवीलाच पुजलेला आहे. असा एकूण जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचं छान विश्लेषण आपण केलं. खूप धन्यवाद अविनाशजी. उद्या भेटूया नव्या मतदारसंघासह. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.